झाली मीराबाई. सतत देवाचं चिंतन रात्रंदिवस. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. करारविंदेन पदारविंदम विनिवेशयंतम वटस्य पुत्रस्य पुटे शयानम. बालमुकुंद भगवंताचं चिंतन करायला लागली रात्रंदिवस. देवाच्या चिंतना वाचून राहत नव्हती. देवावर ती दिवाणी होऊन गेली देवाची. रडाव माणसानं, कोणासाठी रडाव? महाराज म्हणतात, बाई निघून गेली तर बाईसाठी रडाव का? मुलगा निघून गेला मुलासाठी रडाव का? एकटा पडला म्हणून सगळ्या परिवारासाठी रडाव का? महाराज म्हणतात, या जगासाठी रडाव का माणसानं? अरे या जगासाठी किती रडले तरी तुमचा उद्धार होणार आ होईल का? जन्म मरणाचा सोहळा साजरा होईल तुमचा? जीवानं रडावं, जीवानं रडावं तर कोणाच्या जोड रडावं, जेणेकरून आपल्या चित्ताला समाधान प्राप्त होईल, देव आपल्यावरती कृपा करेल. अंत काळाच्या वेळेला स्वतः देव आपल्याला घेण्यासाठी. हा खटाटोप कशासाठी आहे? हा खटाटोप कशासाठी आहे? अरे प्रत्येकाचा शेवट गोड होण्यासाठी हा कार्य आहे. प्रत्येकाचं मरण चांगलं होण्यासाठी, प्रत्येकाच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त होण्यासाठी एवढं मोठं कार्य आहे. जीवावर दुःख आलं, जीवावर संकट आलं, माणसावर संकट आलं, कोणाच्या पुढे हात पसरू नका, पण देवाच्या पुढे हात पसरवा. देवाला म्हणावं, देवा अरे या संसारातल्या लोकांसाठी मी रडत नाही, पण तुझ्यासाठी रडतोय माय बापा. जीवाने देवाच्या जोड रडावं. दुसरं स्थान सांगितलं, जीवावर संकट आलं तर संतांच्या जवळ जाऊन रडावं. चला वृंदावनमध्ये, वृंदावनमध्ये दिसायला स्वरूपवान साध्वी आहे, करोडपती घराण्यातल्या मुली आहे.